3.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 2 ऑक्टोबर आपण हळदीमध्ये आहोत. पाहू शकता या हळदीमध्ये एक बरेचसे व्हिडिओ झालेले आहेत आपले. मागचे 2-3 व्हिडिओ मी टाकलेले आहेत. फुटव्याचं नियोजन आणि फवारणीचं नियोजन कसं असावं काय नाही. ओके, तर आज या हळदीला जवळपास 85 दिवस झालेले आहेत. तर आपण आज हळदीची वाढ बघू शकता, जवळपास खांद्याला हळद भिडलेली आहे आणि पानाची शायनिंग, पानाची जाडी हे आपण बघू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे फुटवे जे आजपर्यंत निघालेले आहेत हे फुटवे किती आहेत आणि फुटव्यांचं जोपासना कशी करायला पाहिजे. आता इथून पुढे हळदीला माल लागायला चालू होतो, शेंगा धरायला चालू होतात, तर ते पुढचं नियोजन कसं असायला पाहिजे या गोष्टीवरती आपण आज पाहणार आहोत. ओके, आता बरेच शेतकऱ्यांचा फोन येतो किंवा मेसेज येतात की साहेब आणखी फुटवे म्हणावे तसे निघाले नाहीत. तर त्या शेतकऱ्यांना परत मी तेच सांगेल की पॅक्लोबिट्राझॉल सोडून घ्या आणि जमलं तर तुमच्याकडे ठिबक असेल तर फॉस्फरिक ॲसिड हे सोडून घ्या. एकरी 1 किलो फॉस्फरिक ॲसिड 200 लिटर पाण्यामध्ये तुम्ही बिंदास सोडून घ्या. आणि कुठल्या तरी एखाद्या चांगल्या कंपनीचे फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया, जे आपण PSB bacteria म्हणतो, त्या बॅक्टेरियाच तुमचं दिलेलं 1261 फॉस्फरिक ॲसिड हे तुमचं पिकाला लागू करतील. तर त्यासाठी आवर्जून तुम्ही PSB bacteria सोडा. दुसरी गोष्ट म्हणजेच काय, मुळी काम करते की नाही हे एकदा तपासून घ्या आणि ह्युमिक ॲसिड किंवा तुमचं मायकोरायझा हे एकदा जाऊ द्या. हळदीची वाढ अशी व्यवस्थित नसेल तर ह्या हळदीची वाढ बघू शकता. मागेच मी एक 15 दिवसाखाली मायकोरायझा दिलेला आहे. त्याच्या पहिलं महिन्याने माझं 60 दिवसाच्या वेळेस, जेव्हा हळदीला 60 दिवस झाली होती त्यावेळेस PSB bacteria गेल्या होत्या. AGN म्हणून एकदम ग्रीन बायोटेक कंपनीच्या सुंदर PSB bacteria येतात. आता मी तुम्हाला फुटवे दाखवतो. हळदीचे फुटवे पहा. प्रत्येक हळदीनी 4-4 फुटवे केलेले आहेत. प्रत्येक जे मदर कंद असतो जे ओके, तर त्यांनी 3-3 4-4 फुटवे केलेले आहेत. त्यासाठी आणखी परत आवर्जून सांगतो, PSB bacteria हे आवर्जून सोडा. 12-61 नुसतं काम होत नाही. ओके, हळदीची वाढ पण छान झालेली आहे. आता ही हळद ठीक इथपर्यंतची वाढ ठीक आहे, याच्यापेक्षा जास्त हळद वाढू नये. आपल्याला काय पाला विकायचा नाही, हळद विकायची आहे. ओके, आता इथून पुढचं नियोजन कसं असेल, आत्तापासूनच मी सांगेल की तुम्ही calcium Nitrate पिकाला चालू करा. calcium Nitrate हे फार हळूहळू लागायला पिकाला लागतं. ओके, त्याची वाहतूक जी असते कॅल्शियमची ती फारशी मंद असते, त्यासाठी आतापासून सोडायला चालू करा. सोबत बोरॉन घ्या, 5 किलो calcium Nitrate 250 ते 300 ग्राम बोरॉन घ्या आणि पिकाला चालू करा. इथून पुढे आता शेंगा धरायला चालू होतील किंवा तुमचं जे काही कंद असेल खाली ते चालू होईल. ओके, आता करप्यासाठी नियोजन म्हणसाल तर करप्यासाठी नियोजन म्हणसाल तर वदाड पडायला लागले, इथून पुढे धुळी फिरते, करपा जास्त आणखी वाढायला लागतो. त्यासाठी सगळ्यात सुंदर औषध म्हणलं तर आपलं येतं कोनिका. ओके, दुसरी गोष्ट तुमचं ॲमिस्टार टॉप. ॲमिस्टार टॉप हे एक फार सुंदर औषध आहे. याच्यामध्ये ॲझोस्ट्रोबिन जे आहे, जसं जसं थंडी पडते तसं तसं ते आणखी पिकाला काम करायला लागतं, वदाड पडतं तर ते आणखी ॲक्टिवेट होतं ॲमिस्टार टॉपचं ॲझोस्ट्रोबिन आणि लागू होतं. ओके, दुसरी गोष्ट, एखादं खालून बुरशीनाशक सोडून घ्या. करपा जास्त दिसत असेल तर कुठं कंदामध्ये पण सड लागलेली असते, बुरशी असते, ती बुरशी दिसत नाही, ते पानाच्या स्वरूपात आपल्याला दिसायला लागते. तर त्यावेळेस एखादी वेळेस तुम्ही खालूनसुद्धा बुरशीनाशक जाऊ द्या. हुमणीचं नियंत्रण करा. हुमणीसाठी खूप छान छान औषधं मार्केटमध्ये आहेत. तुमचं स्लेअर प्रो येतो, ॲक्ट्रा येतो, कॅपकॅडिस येतो, थायमिथॉक्झम घटक असलेलं, आणि सोबत एखादं लॅमडा गॅस पॉयझन जाऊ द्या. ओके, आणि अशा पद्धतीने तुमच्या हळदीचं नियोजन करू शकतात. धन्यवाद. काही अडचण असेल तर मागचे व्हिडिओ पहा, त्या स्वरूपात नियोजन करा. धन्यवाद.